अखेर नार्वेकरांनी निकाल दिला. उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा धक्का देत नार्वेकरांनी देखील त्यांचा निर्णय हा एकनाथ शिंदे यांच्या बाजूने दिला. एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदारांना अपात्र ठरवता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निकाल नार्वेकरांनी दिला. त्याचबरोबर नार्वेकरांच्या या निर्णयानंतर निवडणूक आयोगापाठोपाठ आता विधानसभा अध्यक्षांनी देखील एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी असल्याचा निवाडा केलाय. त्यामुळे शिंदे गटात जोरदार आनंद असणार आहे. त्याचबरोबर ठाकरेंच्या जखमेवर मीठ चोळणारा दुसरा निर्णय म्हणजे ठाकरे गटाच्या आमदारांना देखील नार्वेकरांनी अपात्र ठरवलं नाहीये. जर ठाकरेंच्या आमदारांना अपात्र ठरवलं असतं तर ठाकरेंना किमान सहानुभूतीचा तरी फायदा घेता आला असता, मात्र आता त्यांना तो देखील घेता येणार नाहीये. मात्र ठाकरेंची अजूनही गेम संपलेली नाहीये. दोन महत्त्वपूर्ण निर्णय विरोधात जाणं, सुप्रीम कोर्टाकडूनही अजून कोणताही दिलासा न मिळणं, अशाच विरोधात जाणाऱ्या गोष्टी घडत असताना देखील ठाकरेंचा गेम नेमका का संपला नाहीये, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहता InfoWari. तर नार्वेकरांच्या निर्णयानंतरही ठाकरेंच्या आशा जिवंत असण्याचं कारण म्हणजे कोर्टाच्या निर्देशाच्या विरोधात जाऊन नार्वेकरांनी दिलेले काही निर्णय. पहिला निर्णय म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भरत शेठ गोगावले यांची व्हीपपदी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड वैध मानली. त्यानुसार भरत शेठ गोगावले यांनी जो व्हीप बजावला होता तोच व्हीप नार्वेकरांनी वैध मानला. त्याचवेळी ठाकरे गटाचे व्हीप सुनील प्रभू यांचा व्हीप नार्वेकरांनी अवैध ठरवला. मात्र सुप्रीम कोर्टाने नेमके उलट निर्देश दिले होते. सुप्रीम कोर्टाने भरत शेठ गोगावले यांची व्हीपपदी करण्यात आलेली निवड आणि एकनाथ शिंदे यांची गटनेतेपदी करण्यात आलेली निवड अवैध ठरवली होती. त्यामुळे याच्या विरोधात पुन्हा कोर्टाची दारं ठोठावण्याची संधी ठाकरे गटाकडे असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरी शिवसेना कोणाची हे ठरवण्यासाठी केवळ कोणत्या गटाकडे आमदार आणि खासदार जास्त आहेत हा निकष वापरू नये असं सुप्रीम कोर्टाने बजावलं होतं. मात्र राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेची घटना अवैध असल्याचे दाखले देत पुन्हा एकदा ज्या गटाकडे आमदार आणि खासदारांची मेजॉरिटी आहे त्याच्या बाजूने निर्णय दिलाय. अशा वेळी निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाविरोधात दाद मागण्याची संधी UdhdhavThakre गटाकडे कायम राहणार आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पक्षांतरबंदी कायद्यामध्ये जी सुधारणा करण्यात आली त्यानुसार कोणत्याही गटाचं स्वतंत्र अस्तित्व राहू शकत नाही. जो गट पक्षातून बाहेर पडतो त्याला दुसऱ्या कोणत्याही पक्षात प्रवेश करावा लागतो, नाहीतर तो गट अपात्र ठरतो. नार्वेकरांच्या निर्णयाचा अर्थ घेतल्यास एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी असल्याचा अर्थ होतो. अशा वेळी एक वेगळा गट म्हणून ठाकरे कार्यरत असल्याचं दिसतंय. मात्र ठाकरे त्यांच्या आमदारांसह केवळ एक गट म्हणून राहू शकत नाही.
त्यांना दुसऱ्या पक्षात प्रवेश करावा लागेल, नाहीतर ते अपात्र ठरतील. मात्र नार्वेकरांनी त्यांना तरी देखील अपात्र ठरवलेलं नाही. ठाकरे गटाला सहानुभूती मिळू नये म्हणून ही खेळी खेळली गेली असावी असं सांगितलं जातं. अशा वेळी ठाकरे गटाला देखील आमदारपदी पात्र ठरवण्याच्या निर्णयाच्या विरोधात कोर्टात जाण्याचा ऑप्शन मोकळा राहतो. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे विधानसभा अध्यक्षांच्या भूमिकेविरोधात कोर्टाचा दरवाजा ठोठावता येतो का? पक्षांतर बंदीच्या कायद्यानुसार आमदारांच्या पात्रतेबद्दल आणि अपात्रतेबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार सर्वस्वी विधानसभा अध्यक्षांचा आहे असं म्हटलंय. त्यामुळे ते निर्णय घेतील तो निर्णय फायनल मानण्यात येणार आहे. मात्र सुप्रीम कोर्टाने यावर देखील निर्णय दिलाय. किहोतो होलोहान या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात देखील कोर्टात दाद मागता येईल हे स्पष्ट केलंय. जर लोकशाहीच्या विरोधात जाणारे काही निर्णय घेतले जाणार असतील तर अशा वेळी कोर्टाचा निर्णय देण्याचा अधिकार काढला जाऊ शकत नाही असा त्या केसचा आशय होतो. त्यामुळे राहुल नार्वेकरांच्या निर्णयाविरोधात ठाकरे कोर्टात केस लढू शकतात आणि कोर्टात यावर काही सिरियस दावे आणि प्रतिदावे देखील होऊ शकतात. त्यामुळे निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष आणि निर्णयानंतरही ठाकरेंचा गेम पूर्णपणे संपलाय असं अजून तरी म्हणता येणार नाही. असेच काही नवनवीन फॅक्ट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.